तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन युट्यूब ब्लॉगवर. तर आता बघा मस्तपैकी आम्ही राहुल केल्यात आहे. आता गाडीला आपल्या मस्तपैकी अगरबत्ती तेल लावल्या, भाई पण एक नंबरमध्ये टकाटकमध्ये फ्रेश झाल्यात आणि धन्नोला आपल्या एक नंबरमध्ये पुसले सगळीकडं. आणि गाडी बिडी आता स्वच्छ करून आम्ही पण आता मस्तपैकी तोंड धुवून ते आवरले, चहा बी एक नंबरमध्ये पिलाय. आणि ते जर बघायचं असलं तर मिनी ब्लॉगमध्ये जाऊन बघा, एक नंबरमध्ये आम्ही सगळ्या सकाळ सकाळी कसं काय आवरले हे ते. आणि आता एक नंबरमध्ये आता जरा उकडाल तर म्हणून शर्ट काढला बनेलवर आहे. आणि आता गाडी जाणार आम्ही भरायला आणि माल आहे रायपूरचा. रायपूरचा फिक्स आहे ना?
फिक्स आहे.
हा, आता फिक्स रायपूरचा माल आहे. आता इथनं किती लांब आहे डेस्टिनेशन? वीस किलोमीटर. बरं, अजून इथनं एक वीस किलोमीटर आहे. तर या वीस किलोमीटर मध्ये आपला एक मिनी ब्लॉग तयार होते एक नंबर मध्ये. आणि आता जरा आपलं थोडंफार सामान पण घेतले. आता सामान तुम्हाला परत दाखवतो, काढता येत नाही. म्हणजे आपलं आंघोळीचं भांडे धुवायचं हे ते सामान घेतले एक नंबर. आणि सकाळ सकाळी चहा पिला पण बिस्किट खायचं राहिलं बघा. बिस्किट घेतलेलं ते बिस्किट तसंच राहिलं. आणि आता पंपावर इथं थांबलेलो बघा. आता एक नंबर मध्ये सगळं काम ओके मध्ये झालेलं आहे. तर मी काल ब्लॉग टाकलाय, गाडी खराब झालेला बघितला नसेल तर जाऊन बघा कसं हाल होते हे ते तुम्हाला माहित नसेल तर म्हणून सांगितलं. आता निघायला चालू केलं बघा एक नंबर मध्ये. जान दे भाया. आपल्याला पाच मिनिटासाठी आपल्या दोन रस्त्यात सोडलेलं बघा. व्हिडिओ काढायला उतरलो राव, भाईनं आपल्याला पाक पळवतच आणलं पुढं. अरे हमको भी ले चलो, किधर जा रहे हो? चलो चला भेटूया आता डायरेक्ट कंपनीत. तर मित्रांनो चाललोय बघा आता कंपनीत. कंपनीच्या आत एंट्री करताना ही रोड असा आहे बघा, हम्म, पूर्ण कच्चा रोड आहे. आणि धुळा तर ढीग म्हणजे ढीग, गाडी पुसलेल्या आणि पाक काळी होत्या धुळ्यानं पाक. आणि आता पुढं गाड्या दिसतात ना मला, त्या गाड्यांच्या मागं लागायचं आपल्याला का डायरेक्ट जायचं? पुढं गाड्या दिसतात नंबरला ढीगभर. आता तिथं बघू शकताय, बघूया रस्ता बघा रस्ता.
तर मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे काय, इथं कंपनी गेटच्या आत गेलं का नाही गॅस घेऊन जाऊन देत नाहीत, म्हणून भाया म्हणले कंपनीच्या बाहेरच आपण जेवण बनवूया. तर आता जेवण करायला लागले. काय करायला भाई?
खिचडी बनवायची.
नांदेडची खिचडी.
नांदेडची नाही, खरबड्याची खिचडी आपली.
खरबड्याची खिचडी बनवायची आपण. तर आता खिचडी बनवून इथं आतच खिचडी बनवून आहे का नाही जेवायचं, नसलं तर बाहेर जा, इकडं सॉरी आत जाऊन जेवायचं. काय पातेला ठेवलं तर चालते, पातेलं त्याला काय घेऊन जाऊ दे थोडा, फक्त ही गॅस थोडा घेऊन जाऊ देत नाहीत आत, त्यामुळं म्हटलं इथंच जेवण बनवूया बाहेरच.
हा जाऊ दे.
तर आता जेवण बनवाले बघा मस्तपैकी, टमाटो, कांदा, मिरची,
ये एक गिलास खिचडी टाकूया, जास्त नाही.
हा एक ग्लास टाकूया.
संध्याकाळपर्यंत आपल्याला भूक लागत.
होय, त्यामुळे काही विषय नाही, तेवढंही करून आता आज जाऊया. आता आता एक तासभरात आपली गाडी आत घेतात, तासभर टाइम होता म्हणून आपण जेवण बनवायला लागलो. आता जर लगेच घ्यायला लावली असती तर आम्हाला जेवण नाही काय नाही, असं बिस्किटावर दिवस <laughs> अख्खा दिवस काढायला लागला असता आपल्याला. <laughs> त्यामुळं म्हटलं तासभर टाइम आहे, लगेच जेवण बनवून घेऊया.
शेंगदाणे ते मस्त असं घालायचं असते बघा.
काय नाही पडतं म्हणून तर इकडे आला.
टमॅटो, कांदा, मिरची तेलात मस्तपैकी असं भाजून घ्यायचं. काही खिचड्या म्हटल्यावर हे सगळं तुम्हाला सामग्री असतात, जे करते त्यांना माहीत आहे, कोण नाही करत त्यांना बघून घ्या.
अहो हे बी चांगलं आहे की सेमटेट खाली सेमटेट भरायला. स्लॅग भरायला आलो, स्लॅग.
काय ही शिजतच नाही राव लवकर, गॅस कमी यायला लागलाय काय कळेना.
हा कुठं
पण असं एक नंबरमध्ये बरोबर शिजवून घ्यायचं बघा, त्याशिवाय खिचडी शेवटला चांगली लागत नाही.
गाड्या होत्या तेवढ्या नव्हत्या समजा. होय, काय म्हणाल
मीठ काय तुमच्या चवीनुसार टाकायचं, जास्त टाकू नका, कमी टाका चालतंय, शेवटला आपल्याला घेता येतंय.
कोपरगाव हे काय?
आणि चटणी पण विचार करून टाकायचं, परत खाताना ऊस ऊस करायचं नाही, त्यामुळं जरा आटोक्यात चटणी टाका. कोणाला सवय असत्या नसत्या सोडा, त्याचा काही विषय नाही, आम्हाला नाही हो म्हणून म्हटलं.
अहो ते बारका रस्ता आहे, जंगल घाटीचा रस्ता आहे.
ह्यो ही हळदी, खिचडी पिवळी असते त्यामुळे हळदी जर टाकायला लागणार, ज्यांना लाल करायचं त्यांनी चटणी नुसतं भगवा. आणि ही मसूरची डाळ घालायची बघा, जरा एक नंबरमध्ये वाटते.
हे आमचं, आम्ही आधुनिकला भराय आलो, आमचा गॅस ठेवून घेते म्हणून आम्ही हे केलं बघायला, बाहेरल्या बाहेर बनवायला.
आणि कच्चीच घालायची, काय त्याला कुकरमध्ये शिजवायचं नाही काय नाही, हाय असं तेलात घालायची, मस्त लागते शेवटला.
गेटच्या बाहेर येऊन उभा टाकलो. हा इथं का मी का ट्रान्सपोर्ट टाकलो का मामा?
आणि विषय कसा आहे माहिती आहे काय, दोघांपुरता फक्त एक ग्लास भरून आणि एकदम थोडा थोडं म्हणजे थोडा ग्लास, म्हणजे दीड ग्लास पण नाही, एक आणि थोडा घालायचा ग्लास तांदूळ.
तुमची गाडी कधी लटकली का?
आणि तांदूळ मस्त असं वरच्यावर घालायचं, कच्चंच घालायचं, भिजवायचं नाही काय नाही, धुवून घ्या चालतंय, पण असं वरच्यावर तांदूळ घालायचं बघा एक नंबरमध्ये.
हा
आणि दोन ग्लास पाणी घालायचं आणि विशेष संपते.
हा
वर ताट झाकायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं, वीस नाही सोड लागत, पंधरा मिनिट लागते.
हम्म पूर्ण हा.
टाटा घेते तेल करते.
त्यात एक नंबरमध्ये वर ताट घालायचं, ताटावर पाणी, पंधरा वीस मिनटं शिजवायचा बघा भात.
पुरीनं हा टाटा घेते तेल करते.
आणि नंतर शेवटला तुम्हाला दाखवतो थांबा कशी बनत्या.
पुरी बोला बी खाऊ.
वॉचमॅन दादा म्हटले तुम्हाला एंट्री केल्यावर म्हटले तुम्हाला बोलवतो, तुम्ही बसा गाडीत. म्हटलं मग तोवर आपण मस्तपैकी जेवून घेऊया. सकाळ धरून काही खाल्लो नाही. भाई म्हटले चक्कर यायच्या आत मस्तपैकी जेवून मोकळं होऊया, उगाच करू नको. तर आता ही अशी झाल्या बघा आपली बिर्याणी, सॉरी खिचडी.
खिचडी.
खिचडी एक नंबर मध्ये. भैया कैसा है, खा के बताओ मुझको, अपनी यूट्यूब फैमिली को. हम्म नहीं नहीं नहीं, तुम बताओ.
मी तुम्हाला आता मी बनवले तर मला मी
नहीं नहीं, मीठ कम है ज्यादा है, आ, झूठ बोलने का नहीं, सच बोलने का. मीठ कम है कि ज्यादा है?
खिचडी खाऊन बघ,
आ, मुझको नहीं पता चलता.
एकच नंबर झाले.
एक नंबर झाला ना, मग काय विषय नाही. हा एक नंबर आहे,
झाले.
झकास झकास. गॅस जमा करायला चाललोय बघ मित्रांनो. आता बरं झालं जेवण केलं. आता इथे गेटवर गॅस जमा करायचा आणि गाडी घ्यायची आपली आत. आलो बघा मित्रांनो आत. आता आता मस्त बघा ते लांबपर्यंत दिसते ती ती बिल्डिंग आहे की नाही, तिथं काटा करणार आहे. आणि ह्याच्या ह्याला गेटवर जारमधलं पाणी पण काढून घेतलं त्यांनी. आता पाण्यानं काय होतं तर काय माहित. पाणी पण काढायला लावलं. गॅस तर बघा गॅस पण नाही, गॅस पण ठेवून आलो. आता गाडी घेऊन चाललोय बघा आत. पूर्ण काळं मिट्ट आहे बघा इकडे सगळं. गाडी घाण होत्या लय. कस तर आता जायचं, काटाबिटा करायचा. आणि काय भरणार आहे नाव माहित आहे, पण स्लॅग भरायचा आहे, पण ते कसलं असते काय माहित नाही. जाऊन बघूया आपण, काय विषय नाही. आता सांगतो तुम्हाला कसं काय. मित्रांनो ह्यो खड्डा तुम्ही जरा बघू शकताय कसा झालाय. खड्डा वरनं दिसत नाही, ही तुम्ही चाकूर बघू शकताय बघा ही कसं झाले. त्या असल्यातनं गाडी घालायला लागते बघा, कशा टायरी राहायच्या आणि काय. तर मित्रांनो हे कोकल्यांच्या मागं चालले बघा. ही आपल्याला जिथं नेल तिथं जा गाडी आपली भरायची आहे. नंतर धन्नोचा एक मस्त व्हिडिओ काढूया भरताना. आणि दुसरी गोष्ट भाई तिथं ते एक पाईप पडल्या, त्यामुळं त्या पाईपीला बरोबर घासून घ्या.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्या धन्नमध्ये भरायला चालू आहे बघा, स्लॅग भरायला चालू आहे बघा. नाव सारखं लक्षात जाते राव. आता ही कोकलेनं भरायला लागले, हे बकेटनं टाकायला लागले का नाही, हे प्रत्येक बकेट मोजून टाकणार आहे. तर इथं कळते गाडीत किती टन आहे. आपल्याला छत्तीस टन घालायचं आहे, कमी कमी पण नको, जास्त पण नको. कसं आहे, कमी आलं तर काढायला लागते येऊन, आणि आणि जास्त आलं तरी पण येऊन काढायला लागते. आणि विषय कसा आहे, द काढायचं म्हटलं काही विषय नाही, पण इथनं दोन किलोमीटर जायला लागते. कंपनी लय मोठी आहे इथं, जवळजवळ काय दोन किलोमीटर आले बघा येताना, दोन किलोमीटर काटावरून इकडं भरायला आलोय. त्यामुळं जरा व्यवस्थित विचार करूनच भरायला लागणार आहे गाडी. असं तऱ्हेने भरते बघा. अगं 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 गाडी प्लेटला आदळत्या, खाली प्लेटवर आदळते सगळं. आणि धुरळा लई म्हणजे लई धुरळा बघू शकता आत. आणि सध्या तर आपल्या दोन्हीच्या खिडक्यातील सगळ्या बंद केल्यात आणि असं धुरळा लागला बघा उडायला. लोगों ने भी दिए होंगे बड़े बड़े नजराने लाए तेरे लिए दिल मेरा. बाहेर लागल्यात बघा, गाडी भरून गेला एक नंबर मध्ये. पुढं मागं लोड नको, बरोबर मिडियम लोड पाहिजे आणि चाळीस टन बरोबर काय पाहिजे. आय धुरळा बघ, आईच्या गावात धुरळा द्या बाबा. स्लॅगला लय धुरळा बाबा नो. तर मित्रांनो, गाडी आपले झाले बघा भरून भरून. तसं दुपारी तीन साडेतीन वाजता झाल्या. आता सूरजदादा मावळा लागल्यात. संध्याकाळचं आता साडेपाच वाजत आल्यात. आणि आता आपली गाडी बघा फुलमध्ये भरलेले आहे, बघू शकताय तुम्ही. हे असं भरले बघा, ही मात्र सामान आहे. आणि बरोबर आपलं पस्तीस टन माल आलाय गाडीत. आणि एक नंबरमध्ये आता गाडी आपली झालेली आहे लोड, बघू शकताय तुम्ही. अशा तऱ्हेने आता इथं संध्याकाळी आपल्याला बिल मिळते. संध्याकाळी नाही सोडा, अजून एक तास किंवा अर्धा तास लागेल. बिल मिळते. बिल मिळाल्यावर आपल्या आपल्या दिशेनं रवाना व्हायचं रायपूरला. ही माल आपला रायपूरचा आहे, इथनं एक पाचशे किलोमीटर आहे, साडेपाचशे. तर मित्रांनो, आता निघायला चालू गेलं बघ कंपनीतनं. आता जस्टच गेटमधनं बाहेर पडायला लागलो आता.
बघू शकताय आता काच तेन पूर्ण घाण झाल्या. थोडं पंपावर थांबून आपलं जार पण भरायचा आहे. काच तेन गाडी सगळी पुसून घ्यायची आहे. जोपर्यंत कंपनी एरियातनं बाहेर जात नाही तोपर्यंत गाडी पुसून काय फायदा नाही. आता बघा बिल पण मिळाले भाईला आपल्या. आता गाडी आपली थेट जाणार आहे रायपूरला. रायपूरला माझ्या हिशोबाने गाडी उद्या सकाळी पोहोचायला पाहिजे, तरी भाईला विचारूया कधी पोहोचत्या. भाई गाडी कधी पोहोचते आपली?
उद्या सकाळी पोहोचणार की.
यार साडेचारशे किलोमीटर काय एवढं होणार आहे, हाय ना?
हा, तेच मग.
चला गाडी आपली उद्या सकाळपर्यंत पोहोचणार आहे रायपूरला. आणि रायपूरमधून पण आपला माल फिक्स झालेला आहे, ते तुम्हाला मी रायपूरमध्ये पोहोचल्यावर सांगतो कोणता माल आहे तो. त्यामुळं आता काय सांगायला नको, नाहीतर ट्विस्ट आपल्या ब्लॉगमध्ये काय राहणार नाही. बराबर है ना भाई? जो हम इधर से निघू छे तेरे को पंप पर जाकर बताऊ छे.
फोटो खींचो फोटो.
इसका फोटो मैं निकालने वाला हूँ, रुक जाओ थोड़ा.